प्रेक्षक हो, गाव आणि गावाकडची संध्याकाळ ह्याचं एक अनोखं नातं असतं, त्यांचे ऋणानुबंध असतात. आणि जेव्हा केव्हा मी गावी येतो तेव्हा त्याचा प्रत्यक्ष अनुभव घेतो. आज तोच अनुभव तुम्हाला करून देण्यासाठी आपण आलेलो आहोत भोगेश्वरी नदीच्या काठी. चला तर तो प्रत्यक्ष अनुभव घेऊयात. इथून खाली जाताना आपल्याला करवंदींची खूप झाडे दिसतात, पण आता या झाडावर करवंद नाही आहेत, कारण हा नदीवर जाण्याचा रहदारीचा रस्ता असल्याकारणाने इथली करवंद कोणीतरी खाल्लेली असावीत बहुतेक, कारण अगदी हातालगत इथे करवंदीची झाडं आहेत. चला, आपण पाहतोय नदीकाठी असलेलं काळं कुळकुळीत कातळ. संध्याकाळी आपण ह्या ठिकाणी आलो आहे म्हणून ह्यावर चालणं तरी किमान शक्य होतं आहे. भर दुपारी आलो असतो तर पायांना निखाऱ्यासारखे चटके बसले असते. हे पहा निसर्ग सौंदर्य. गावच्या संध्याकाळी नदीकाठी येऊन पाण्यात पाय सोडून असं बसण्याचा जो आनंद आहे ना, तो काही औरच आहे. पण आपल्याला गंमत बघायची आहे का? इथे आपल्या नदीमध्ये मासे दिसत असतील, याने या माशांनी माझ्या पायाशी एक घेर केलेला आहे आणि सगळे मासे माझ्या पायाभोवती घुटमळत आहेत. म्हणजे ज्याला इंग्लिशमध्ये एक इथिओथेरपी किंवा साध्या सोप्या इंग्लिशमध्ये फिश पेडिक्युअर वगैरे म्हणतात, तोच प्रकार इथे माझ्या बाबतीत निसर्गाच्या माध्यमातून होतो आहे. आणि हा देखील आनंद एक मनाला लुभवणाराच असा असतो. प्रेक्षक हो, तुम्हाला अजून एक गंमत सांगू का, ज्या मी लहानपणी अनुभवत होतो. सध्या उन्हाळा सुरू असल्यामुळे पाण्याचा प्रवाह संथपणे वाहतोय, पण पावसाळ्यामध्ये याच्या अगदी विरुद्ध चित्र असतं. पाणी प्रचंड वेगाने येऊन या कातळावर धडकत असतं आणि हा प्रवास अनेक वर्ष सुरू असल्यामुळे आणि त्यातून निर्माण झालेल्या भोवऱ्यामुळे हे असे खड्डे तयार होतात.
लहानपणी जेव्हा आम्ही आंघोळीसाठी ह्या नदीवर यायचो तेव्हा एक खड्डे म्हणजे आमच्यासाठी एक सुरक्षित जागा असायची. या इथे असं खड्ड्याला पकडून राहिलं की पाण्याच्या प्रवाहासोबत शरीराचा देखील एक तरंग व्हायचा आणि त्यामुळे आंघोळीसाठी देखील एक वेगळी मजा यायची. आणि या खड्ड्यापासून इथे पुढे आल्यानंतर या कातळावर निर्माण झालेली शेवाळं खाण्यासाठी जसे मासे आहेत त्याप्रमाणे हे जिवंत शिंपले हे देखील आपल्याला इथे पाहायला मिळू शकतात. हे पहा, हे शिंपले जिवंत आहेत. आपण त्याची हालचाल पाहू शकता. घनदाट वनराई, स्वच्छ शांत वातावरण, नदीचा मंजूळ आवाज, जलचरांची साथ, कीटकांची होत असणारी गुंजन, परतीचे पक्षी आणि त्यात होणारा सूर्यास्त म्हणजेच गावाकडील रमणीय अशी संध्याकाळ.